काही दिवसांपूर्वी झी मराठी वाहिनीने चला हवा येऊ द्याच्या नव्या पर्वाची घोषणा केली होती. 26 जुलैपासून शनिवार आणि रविवारी रात्री 9 वाजता हा कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर आता या लोकप्रिय कार्यक्रमाला टक्कर देण्यासाठी स्टार प्रवाहावर आपला सिद्धू नव्या जोमात पुनरागमन करण्यासाठी सज्ज झाला आहे. 9 ऑगस्टपासून शनिवारी आणि रविवारी रात्री 9 वाजता आता होऊ दे धिंगाणाचं चौथं पर्व सुरू होणार आहे. प्रत्येक पर्वात प्रेक्षकांना काहीतरी नवीन देण्याचा स्टार प्रवाह प्रयत्न करत असतो. तर चौथ्या पर्वात प्रेक्षकांना थीम पार्कची जादू पाहायला मिळणार आहे. थीम पार्कमध्ये ज्याप्रमाणे अद्भुत आणि अविश्वसनीय गोष्टींची सफर घडते, अगदी त्याचप्रमाणे धिंगाणाचा मंच भन्नाट गेम्सच्या माध्यमातून मनोरंजनाची धमाल सफर घडवणार आहे. मागच्या पर्वात सुपरहिट ठरलेल्या स्माइली काय गायली, धुवून टाक, गोरी गोरी पान गाते किती छान या सुपरहिट पेऱ्या नव्या ट्विस्टसह या पर्वात देखील असणार आहे. सर्वात महत्वाचंच म्हणजे गेल्या 3 पर्वात ज्या पेरीची सर्वाधिक चर्चा रंगली त्या साडेमाडे शिंतोडेचं भव्य दिव्य रूप या पर्वात प्रमुख आकर्षक ठरणार आहे. सुपरस्टार आणि सर्वांचा लाडका होस्ट सिद्धार्थ जाधव पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या माध्यमातून धिंगाणा घालण्यासाठी सज्ज होत आहे. सिद्धार्थ जाधवचा सळसळता उत्साह आणि प्रवाह परिवारचा धिंगाणा एकत्र अनुभवायचा असेल तर आता होऊ दे धिंगाणाचा चौथा पर्व पाहायला हवं असं या प्रोमोतून सांगण्यात येत आहे. या दरम्यान आता होऊ दे धिंगाणाचा चौथा पर्व 9 ऑगस्ट पासून दर शनिवारी आणि रविवारी रात्री 9 वाजता फक्त स्टार प्रवाह पाहायला मिळेल. तर आता होऊ दे धिंगाणाचं चौथं पर्व पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.